टाळ मृदुंगाच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यातून सासवडकडे रवाना टाळमृदुंगाच्या गजरात आणि माऊलीच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यातून सासवडकडे रवाना झाली आहे पुणे ते सासवड हा सर्वात अवघड टप्पा मानला जातो कारण या टप्प्यात सासवडचा नागमोडी वाटा अवघड सर करावा लागतो या वड़की नाला या ठिकाणी ठिकाणी विसावा घेते सज्ज करण्यात आलाय ज्या ठिकाणी पादुका ठेवल्या जातात ते विसावा स्थळ फुलांनी सजवण्यात आलं आहे या ठिकाणी वारकरी यात्रे करून साठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत ग्रामस्थांना दर्शन घेण्यासाठी दर्शन रांग बॅरिकेड लावून करण्यात आलेला आहे महिलांसाठी देखील सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे ग्रामपंचायत वडकी कार्यकारिणी यांनी केलेलं कार्य आणि त्याच आज श्रेय सर्व ग्रामपंचायतीला जात त्यांनी हा जो विसावा गावाने बनवला त्याच्यामध्ये ग्रामपंचायती माध्यमातून येथे संपूर्ण दर्शनभारी त्याच्यानंतर मे मेघरमरीला सी सी टी व्ही कॅमेरे असतात गा पूर्ण गावासाठी ग्रामपंचायत कॅमेरे बसवलेले आहे त्याच्यानंतर इथं सुख सर्व सुक्षुभीकरण ग्रामपंचायत माध्यमातून केलेलं आहे इथलं मुरूम असेल किंवा बाकीचे स्टेज असेल ग्रामपंचायत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे आरोग्य के केंद्र स्थापन करण्यात आले आहे इथं अॅम्ब्युलन्स असतात ट्रेन असतात त्यामुळे जे इथं ज्या बी वारकऱ्यांसाठी ज्या सुविधा देण्याचा प्रयत्न जे असतो तो ग्रामपंचायत माध्यमातून करण्यात आलेला आहे का हो पूर्ण तयारी झाली आमची ग्रामस्थाव काम चालू आहे सजावटीच काम सजावटीच काम रात्री बारा एक वाजेपर्यंत संपूर्ण पूर्ण होऊन जाईल आणि पूर्ण डेकोरेशनचं काम ते एकदम मागच्या वर्षी पण केलं होतं सुंदर पद्धतीने करतात होऊन जाईल तसं मला माहिती नाही पण माझ्या माहितीप्रमाणे मी चार वर्षापासून इथं विसाव्याचं काम करत आहे तर माऊली ज्यावेळेस इथं त्यांची दिंडी पालखी येते तिथं आल्यानंतर तेच पावित्र्य हे ते अद्गुनित आहे त्याच्यामुळे दुसरं काही महत्वाची गरज नाही